Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिन्याचा प्रत्येक वार विशेष मानला जातो. आता उद्या आहे शुक्रवार. आता शुक्रवार श्रावणी शुक्रवार असल्यामुळे तर महत्त्वाचा आहेच, परंतु उद्या वरद लक्ष्मी व्रत देखील आहे. त्यासोबतच पुत्रदा एकादशी देखील आलेली आहे आणि हा योग जो आहे तो नक्कीच आपल्यासाठी भरभराट घेऊन येणार आहे. फक्त त्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहे, काही उपाय करायचे आहे आणि नक्कीच तुम्ही हे उपाय, ह्या सेवा करणार आहात अशी माझी खात्री आहे. तर चला जाणून घेऊया आपल्याला उद्याचा दिवस नेमकं कशा पद्धतीने घालवायचा आहे आणि कुठल्या सेवा देखील करायच्या आहे. स्वामी भक्त हो, कुठलीही सेवा ही कधीच वाया जात नाही. कुठलीही सेवा केली, उपाय केले तर निश्चितपणे त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. फक्त त्याला जोड द्यावी लागते ती कष्टाची आणि विश्वासाची. ज्या ठिकाणी विश्वास असतो त्या ठिकाणी 100% आपल्याला प्रचिती येते म्हणजे येतेच. तर बघा, शुक्रवार असाही आपण लक्ष्मी मातेला समर्पित केलेला असतो. लक्ष्मी मातेची आपण शुक्रवारच्या दिवशी विशेष सेवा केली तर निश्चितपणे आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. त्यातली त्यात वरद लक्ष्मी व्रत असल्यामुळे आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्याने लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होणार आहे. सोबतच पुत्रदा एकादशी आल्यामुळे विष्णू भगवानांची सेवा देखील आपल्याला करायची आहे. आणि जेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू ह्या दोघांची एकत्रितरित्या सेवा होते, लक्ष्मी नारायणाची एकत्रितरित्या सेवा ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी दोघांचा आशीर्वाद भरभरून मिळत असतो. त्या घरामध्ये पती पत्नीचा जो संसार आहे तो सुखाचा होण्यासाठी तर मदत मिळते, पण त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या अडचणी आहे, ज्या आर्थिक अडचणी किंवा इतर ज्या काही समस्या असणार आहे त्या देखील दूर होण्यासाठी मदत मिळत असते. तर बघा, उद्या सकाळपासून आपल्याला काय काय करायचं आहे. तर सर्वप्रथम उद्या आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर सर्वप्रथम एकादशी असल्यामुळे आपल्याला आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी किंचित हळद टाकायची आहे आणि थोडंसं दूध देखील टाकायचं आहे. बघा, दूध लक्ष्मी मातेसाठी टाकायचं आहे आणि जी हळद आहे ती विष्णू भगवानांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी टाकायचं आहे. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि आपलं घर एक प्रकारे पवित्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची सुरुवात आपल्या घरामध्ये झाली तर नक्कीच नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे आणि आपल्या घरातलं वातावरण मंगलमय देखील होणार आहे. हे झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो पुसून घ्यायचा आहे, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर लक्ष्मीची पावलं त्या ठिकाणी काढायची आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावर देखील हळदीने आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक देखील काढायचा आहे. अशा पद्धतीने मुख्य दरवाजा आपल्याला सजवून घ्यायचा आहे. त्यानंतर अंगणामध्ये छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्यावर देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हे करून झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला जेव्हा आपण घरात प्रवेश करतो त्याची उजवी बाजू म्हणजे घराकडे तोंड करून उभं राहायचं आणि मग जी आपली उजवी बाजू येईल त्या ठिकाणी आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील तोपर्यंत राहू द्या, तुम्ही पंती लावली तरीही चालेल. अशा पद्धतीचा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये यायचा आहे. आता जी काही तुमची कामं असणार आहे ती करून घ्या किंवा देवपूजा तुम्ही सकाळी सकाळी करणार असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. आता आपल्याला लक्ष्मी मातेची एक वेगळी पूजा मांडायची आहे. आता एकादशीही आहे आणि वरद लक्ष्मी व्रत देखील असणार आहे, म्हणून एक चौरंग किंवा पाट मांडा, त्यावर पिवळं किंवा लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा फोटो किंवा जर मूर्ती असेल तर ती स्थापित करायची आहे. विष्णू भगवानांचा फोटो असेल तर तो देखील तुम्हाला स्थापित करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोघांचेही फोटो व्यवस्थित मांडून घ्यायचे आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावून अष्टगंध लावून त्यांची पूजा करायची आहे, फुलं वगैरे अर्पण करायचे आहे आणि त्या ठिकाणी देखील आपल्याला तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता विष्णू भगवानांना पिवळ्या रंगाची फुलं अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाच्या फुलांचा वापर करायचा आहे आणि लक्ष्मी मातेला कमळाचं फूल तसंच गुलाब अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ह्या फुलांचा समावेश आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे. त्यासोबतच भगवान विष्णूंना तुळस देखील अतिशय प्रिय आहे, म्हणून तुळस आवर्जून आपल्याला अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने साधी सोपी पूजा मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर विषय येतो तो सेवेचा. बघा, तुम्हाला घरातली दुसरी कामं असतील तर तुम्ही ती करून घेतल्यानंतर सेवा केली तरीही चालेल आणि सकाळी सकाळी करणं शक्य असेल तर तेव्हा सेवा केल्यात तरीही चालतील. आता सेवा म्हटलं तर भरपूर प्रकारच्या आहे, कारण लक्ष्मी मातेच्या कुठल्या सेवा आहे या संबंधीचा ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर तशा पद्धतीच्या सेवा करणं तुम्हाला शक्य असेल तर त्या सेवा करा किंवा अगदीच वेळ नसेल, तुम्ही ड्युटी करत असाल, बाहेर जायचं असेल तर मग तुम्ही थोडक्यात जी सेवा करणं गरजेचं आहे ती सेवा मी तुम्हाला सांगते. बघा, कमलगट्ट्याची माळ घ्यायची आहे. आता 108 मण्यांची माळ असेल तर त्या माळेवरच तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ती नसेल तर तुम्ही तुळशीची माळ घेतली तरीही चालेल. बघा, तुळशीच्या माळेवर किंवा कमलगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला लक्ष्मी मातेचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे 108 वेळेस. एक माळ जप त्या मंत्राची तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर एक मंत्र तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची करायची आहे. त्यासोबतच एक माळ जप श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर एकदा श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, तुमच्याकडे कमी वेळ असेल तर ह्या सेवा तुम्हाला करणं गरजेचं आहे, पण तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 16 वेळेस श्रीसुक्तम म्हणून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं तर नक्कीच याचे अगदी चमत्कारिक लाभ तुम्हाला बघायला मिळतील. कारण श्रीयंत्र म्हटलं तर विष्णू भगवान लक्ष्मी मातेचं आसन मानलं जातं आणि त्यामुळे या श्रीयंत्रावर जर आपण अशा पद्धतीची सेवा केली तर निश्चितपणे आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. अशा पद्धतीने उद्याची पूजा आपल्याला करायची आहे. आता वरद लक्ष्मी व्रत असल्यामुळे अजून विशेष काय करायचं आहे तर तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही 7, 5, 11 अशा कुमारिकांना किंवा सवाष्णांना घरी बोलवायचं आहे आणि त्यांना जेवायला द्यायचं आहे. आता जेवणामध्ये खिरीचा समावेश आवर्जून करायचा आणि हे शक्य नसेल तर कमीत कमी एक सवाष्ण का होईना किंवा एक कुमारी का होईना घरामध्ये बोलवायचं आहे. तिला कमीत कमी दूध का होईना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. ते दूध गोड असायला हवं, साखर घालून ते दूध प्यायला द्यायचं आहे. बघा, तुमच्या आर्थिक क्षमतेनुसार किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही तशा प्रकारच्या संख्या ठरवून त्या त्या संख्येने मुलींना किंवा सवाष्णांना घरी बोलावून जेवायला देऊ शकतात किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही दूध वगैरे दिलं तरीही चालेल किंवा सफेद रंगाची मिठाई दिली तरीही चालेल. अशा पद्धतीने वरद लक्ष्मीची ही जी सेवा आहे ती खूप महत्त्वाची मानली जाते. हे एक काम आपल्याला आवर्जून करायचं आहे. त्यासोबतच लक्ष्मी मातेला देखील आपण जो नैवेद्य ठेवणार आहोत तो पांढऱ्या रंगाचाच ठेवायचा आहे. तुम्ही विष्णू भगवानांसाठी पिवळ्या रंगाचा ठेवू शकतात, पण लक्ष्मी मातेसाठी पांढऱ्या रंगाचीच मिठाई किंवा तुम्ही घरामध्ये खीर बनवली तरीही चालणार आहे. अशा पद्धतीचा नैवेद्य लक्ष्मी मातेला आपल्याला दाखवायचा आहे. त्यासोबतच लक्ष्मी मातेसमोर खडीसाखर आणि वेलदोडे, त्यासोबतच लवंग हे देखील ठेवायचं आहे, कारण लक्ष्मी मातेला लवंग, वेलदोडे या दोनही गोष्टी अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीचा नैवेद्य देखील लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. आता लवंग आणि वेलदोडे आपण दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून नक्कीच खाऊ शकतो. फक्त हा प्रसाद आपल्या घरच्यांनी खायचा आहे एवढी काळजी घ्या, बाहेरच्यांना हा प्रसाद द्यायचा नाही. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर कापरासोबत 2 ते 3 लवंगा देखील प्रज्वलित करायच्या आहे आणि जो कुठला तुम्हाला लक्ष्मी मातेचा मंत्र येत असेल तो तुम्हाला या ठिकाणी म्हणायचा आहे. अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश तुमच्या दैनंदिन जीवनात करून बघा आणि उद्याची जी संधी चालून आलेली आहे तुमच्यासाठी त्याचा लाभ घ्या. स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.